कोपरगाव शहराला नाईलाजाने बारा दिवसाआड पाणीपुरवठा करावा लागणार आहे. कालच तातडीने असा निर्णय घ्यावा लागला, कारण अतिशय कडक ऊन पडू लागल्याने येसगाव येथील चारही साठवण तलावातील पाण्याचे बाष्पीभवन मोठ्या प्रमाणात होत आहे.
तालुक्याकडे एकेकाळी कोपरगाव महाराष्ट्राचा कॅलिफोर्निया म्हणून पाहिलं जात होतं. अत्यंत सुजलाम सुफलाम असा परिसर होता. मात्र आज पिण्याच्या पाण्याची इतकी भयानक गंभीर समस्या निर्माण झाली. कोपरगाव नगरपालिकेचे अध्यक्ष गेल्या काही दिवसापासून आम्ही ऐकतो, सोशल मीडियाच्या माध्यमातून ऐकतो की आम्ही पाण्याकरता अमुक प्रयत्न केले. ज्यावेळेस तळ्याला पाणी येतं त्या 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 त्यावेळेस आमच्या कोपरगावचे तीनही नेत्याकडून पोस्टर लावले जातात की आम तळ्याचं पाणी आमच्यामुळे आलं. मग जनता जर या परिसरातली जनता घरपट्टी पाणीपट्टी भरत असेल त्यांचा अधिकार नाही का? त्यांना प्रत्येक दिवशी पाणी मिळावं ही प्र-, प्रत्येक सामान्य जनतेची अपेक्षा आहे. मात्र दुर्दैवानं सांगावं असं वाटतं की कोपरगावमध्ये बारा दिवसाआड पाणी दिलं जातं. एकोणीसशे ब्याण्णव साली ह्याच कोपरगाव तालुक्यात रेशन कार्डावर पाणी दिलं होतं आणि त्याची न्यूज बीबीसी लंडन या वृत्तवाहिनीने प्रसिद्ध केली होती. म्हणजे अत्यंत सामान्य माणसापर्यंत त्याच्याकडं आज पाणी साठवायला जागा नाही. बारा दिवसानंतर पाणी येणार असेल तर त्या माणसानी त्या माणसाच्या आरोग्याची, त्याच्या पिण्याच्या पाण्याची जी जबाबदारी नगरपालिका आहे त्याची त्यांनी कुठलीही जबाबदारी पाळलेली नाही. आज फक्त पाच नंबरचं तळं करू हे काय एका दिवसात होणार नाही, निळवंड्याचं पाणी येईल हे एका दिवसात होणार नाही. परंतु ही परिस्थिती लक्षात घेऊन गेल्या काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी जर नियोजन केलं असतं तर निश्चितपणे हा पाणी प्रश्न सामान्यपणे हाताळता आला असता. मात्र बेकायदेशीर पंधराशे जोड नळजोड आहेत असं आमचे नगराध्यक्ष सांगत असताना अद्यापर्यंत एकाही नळजोडाला हात लावला नाही. मग धनदांडग्यांचे नळजोड थांबवायचे आणि सर्वसामान्य माणसांनी आपले भांडे घेऊन, हंडे घेऊन गावगाव पाण्याकरता फिरायचं, याच्या इतकं दुर्दैव कोणाचंच नाही. कोपरगाव नगरपालिकेचं इलेक्शन आलं की आम्ही दररोज स्वच्छ आणि सुंदर पाणी देऊ अशी एक स्वप्न दाखवलं जातं. मात्र आज लोकसभेच्या निवडणुका आल्या, भविष्यात विधानसभेच्या निवडणुका आल्या, आपल्या आपल्या नेत्यांना खुश करण्याकरता हे लोकप्रतिनिधी मग नगराध्यक्ष असतील, आमदार असतील किंवा विरोधी गटातले लोक असतील, हे आपल्या आपले लोकप्रतिनिधींना खुश करण्याचा प्रयत्न करत आहेत. मला सांगायला वाईट वाटतं, हे लोक कसे येऊन आपला प्रश्न मांडतील की आम्ही जनतेला बारा दिवसानंतर पाणी देत आहोत आणि त्या लोकांकडे जर तुम्ही मत मागायला आले असतील तर सर्वसामान्य माणसांनी यांना प्रथम हाच प्रश्न विचारला पाहिजे, आमच्या पाण्याची काय व्यवस्था केली ते पहिल्यांदा सांगा, तरच आम्ही या गोष्टीवर आम्ही एकमत होऊ किंवा आम्ही मतदान करू.
चारही तळ्यातील पाण्याचे दररोज किमान दोन इंच बाष्पीभवन होत असल्यामुळे शहर पाणी पुरवठ्याची दोन तरी आवर्तने कमी होत आहेत.
जलसंपदा विभागाने पाणी आवर्तन मे महिन्यात येणार असे सांगितले, पण तारीख दिलेली नाही. येसगाव ते कोपरगावपर्यंत असलेली पाणीपुरवठा करणारी सिमेंट काँक्रीटची जलवाहिनी जुनी झाल्यामुळे व हायवेलगत असल्याने प्रचंड हादरे बसून वेळोवेळी ठिकठिकाणी पाणी गळती होऊन पाण्याचा अपव्यय होत असल्यानेही पाणी तुटवडा जाणवतोय. चार वर्षांपासून नवीन पाणी योजनेचे काम सुरू आहे. खरे तर या योजनेत शहरात शंभर टक्के जलवाहिन्या नवीन टाकणे आवश्यक होते, पण त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांनी दिलेल्या वर्क ऑर्डरमध्ये पन्नास टक्केपेक्षा कमीच जलवाहिन्या टाकण्याचे काम दिल्याने शहरात अनेक ठिकाणी जुन्या जीर्ण जलवाहिन्यांतून पाणी गळती सुरूच असते. त्यामुळेच ही पाण्याची नासाडी होत असते. आता येसगाव ते कोपरगाव जुनी जलवाहिनी बदलण्यासाठी शासनाकडे नवीन प्रस्ताव सादर करावा लागणार आहे. याआधीच नवीन पाणी योजनेचा आराखडा करताना शंभर टक्के जलवाहिन्या नवीन टाकण्याचा विचार केला असता तर ही दुर्दैवी वेळ शहरवासियांवर आलीच नसती. शहरातील सर्व ठिकाणच्या बोरचे पाणीही वापरून आपण सर्वांनीच या पाणी टंचाईला सामोरे जाणे अत्यंत गरजेचे आहे. सर्वांनी सहकार्य करावे ही नम्र विनंती. पाण्याचे आवर्तन लवकर यावे यासाठी जलसंपदा विभागाकडे प्रयत्न सुरूच आहे. प्रतिनिधी हाफिज शेखसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, कोपरगाव.